नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहर व संपूर्ण परभणी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात व आनंदात श्रीरामचंद्र प्रभूंच्या जन्मदिनाचा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी विविध सामाजिक संघटना, भजनी मंडळ, ढोल ताशा पथक व मैदानी खेळाचे, शिवकालीन खेळांचे मुख्य असे आकर्षण प्रदर्शन या रामचंद्र प्रभूंच्या भव्य अशा मिरवणुकीत दाखवण्यात आले. तर पाहूया आज परभणी शहरातील, परभणी नगरीतील, प्रभावती नगरीतील श्रीरामचंद्र प्रभूंचा जन्म उत्सव सोहळा व भव्य दिव्य अशी मिरवणूक. चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. अशाच ताज्या घटना घडामोडी आपल्या जिल्ह्यातील व संपूर्ण महाराष्ट्रातील पाहण्याकरता आजच न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्ता चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात श्रीराम जन्मोत्सवाचा आनंद पर्व, भव्य मिरवणूक.
S J J.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.